Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शेतकरी कामगार पक्ष कामोठे आयोजित आमदार बाळाराम पाटील दहीहंडी उत्सव 2024चे आयोजन मोठ्या दिमाखात करण्यात आले. तब्बल एकूण 2,22,222 रुपयांची पारितोषिकं ठेवण्यात आली. या दहीहंडीला शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती नारायण घरत, अनेक नेते मंडळींनी उपस्थिती लावली. शेकापचे आमदार बाळाराम पाटील यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेल्या दहीहंडी कामोठ्यांचे व्यापारी असोसिएशन अध्यक्ष सुरेश खरात, कामोठे शहराध्यक्ष अमोल शितोळे, कार्याध्यक्ष गौरव पोरवाल, शहर संघटक अल्पेश माने, महिला अध्यक्ष उषा झंझने, माजी नगरसेवक प्रमोद भगत, शुभांगी खरात आदी अनेक मान्यवरांनी मेहनत घेऊन दहीहंडीचा कार्यक्रम यशस्वी केला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
बघा, शेतकरी कामगार पक्ष कामोठे या दहीहंडीची क्रेजच वेगळी आहे. अगदी मुंबई उपनगरातील मोठमोठी पथके इथे आलेली आहेत. मानपूर असेल, गोवंडी असेल, अगदी लालबाग असेल, बोरिवली असेल, मोठमोठी पथके इथे.
शेका पक्षाचा तो खास, बलराम पाटीलाला नावात. शेका पक्षाचा तो खास, बलराम पाटीलाला नावात. होते चर्चा गावागावात. एकच वादा आमचा बलराम दादा, एकच वादा आमचा.
आणि प्रमोद हडवले व शेखर
विकासाचा.
या छोट्याशा आपल्या लेकीचं या ठिकाणी.
सर्वांना विनंती असेल की आपण या गाण्यावरती नाचायचं आहे. आमचे आमदार बाळाराम पाटील यांच्यासाठी हा गाणं मी चूज केलेला आहे. विकासाचा ध्यास हा उरी, आहे दादाची जबाबदारी. नव तरुणांचा कैवारी, प्रीतम म्हात्रे आहे सहकारी. लढतो हक्कासाठी लावून खांद्याला खांदा. एकच वादा आमचा बाळाराम दादा, एकच वादा आमचा बाळाराम दादा, एकच वादा आमचा बाळाराम दादा.
आज सर्वप्रथम सर्व कामोठेवासियांना शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं दहीहंडीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही सालाबादप्रमाणे याही वर्षी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आमदार बाळाराम पाटील साहेब, जे म्हात्रे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली गेले कित्येक वर्ष दहीहंडीचा कार्यक्रम करतो. यावर्षी अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आमच्या दहीहंडी उत्सवासाठी बालगोपाळांनी मंडळांनी नोंदवला आहे. त्याचं कारण असं आहे की आम्ही जे बक्षीस लिहिलं आहे ते बक्षीस देणार आहे आणि जे पारितोषिक घोषित केलं होतं ते पारितोषिक सर्व मंडळांना आम्ही दिलेलं आहे. आम्ही इतर कुणाचंही नाव न घेता आमची जी पवित्रता आहे ते आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगू शकतो की बालगोपालांनी जे मेहनतीनं मनोरे रचले त्या मनोऱ्याचं आम्ही अभिमान करून त्यांचं पारितोषिक पूर्णपणे दिलेलं आहे. आणि मंडळाच्या आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं असेच लोकोपयोगी कार्यक्रम आम्ही इथून पुढे पण चांगले करत राहू, एवढेच आम्ही बोलू शकतो. आतापर्यंत आमच्याकडे 40 पथकांनी भेट दिलेली आहे आणि 29 पथकांनी येऊन बक्षिसं वितरण त्यांनी सलामी करून बक्षिसं घेऊन गेलेले आहेत.
दही हंडी हमारे लिए बहुत बड़ा त्यौहार है और इस दही हंडी में हमारा एक ही मैसेज है कि जिस तरीके से हम लोग हंडी को सब लोग मिलके फोड़ते हैं, उसी तरीके से हम लोग महिलाओं पे जो अत्याचार करने वाले लोग हैं, उन अत्याचारियों को मिलके ही हम लोग सजा देंगे. बस यही मैं मैसेज देना चाहूँगा.
कामगार पक्ष कामोठे शहर आयोजित दहीहंडी उत्सव 2024 पनवेलचे माजी आमदार आदरणीय बाळाराम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कामोठ्यामधील सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते यांच्या मेहनतीतून हा दहीहंडी उत्सव या ठिकाणी मोठ्या आनंद आणि मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. अनादी कालापासून आलेला हा उत्सव आज तरुणांचा हा लोकप्रिय खेळ म्हणून हा दहीहंडीकडे बघितला जातोय. तारुण्याचा उत्सव आणि पावित्र्यता या दोन्ही गुणांचा संगम या ठिकाणी दहीहंडीच्या उत्सवामधून दिसून येतो. आज कामोठ्याच्या या तमाम नागरिकांना आज शेतकरी कामगार पक्षाने हा आनंदाचा उत्सव या ठिकाणी साजरा केल्याबद्दल या सर्व नागरिकांना दहीहंडी उत्सवाच्या त्याचबरोबर या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो. असाच उत्साहाने जल्लोष या येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी दाखवूया आणि या पनवेल तालुक्यामध्ये एक आपला शेतकरी कामगार पक्षाचा आवाज बुलंद करूया, अशी आज या पवित्र दिवशी मी ग्वाही देतो आणि सर्वांना विनंती करतो आणि ह्या पुनश्च या दहीहंडी उत्सवाच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मुझे बहुत अच्छा लग रहा है, मतलब कितना अच्छा लग रहा है मैं बोल नहीं पाऊंगी. और अपने लोग इतने बड़े लेवल पे ये बना रहे, कर रहे हैं, बहुत अच्छी बात है. और जन्माष्टमी के उपलक्ष्य में ये मतलब रीच हो गया.
कामोठे शहर आयोजित माजी आमदार माननीय बाळाराम पाटील साहेब यांच्या विद्यमानाने या ठिकाणी आयोजित दहीहंडी उत्सवासाठी सर्वप्रथम मी सर्वांचे स्वागत करतो आणि या तमाम कामोठेवासियांना या गोविंदाबादच्या सणाच्या शुभेच्छा देतो. खरोखरच उल्हास आणि उत्साहाचा हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. विशेषतः तरुण वर्ग या उल्हासात आणि उत्साहात ज्या पद्धतीने त्याचं आयोजन नियोजन करतात ते पाहिलं की एक वेगळ्या प्रकारची उर्मी मनात दाटून येते. मी आमच्या पक्षाच्या वतीनं साऱ्या गोविंद पथकांचं स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारे आपण उल्हासाच्या वातावरणात आनंदात गोविंदाचा कार्यक्रमाची सांगता यशस्वीरित्या निर्विवादपणे पार पडावी अशी प्रभूचरणी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद.
ही होती या ठिकाणी.